कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देहू येथील संत तुकाराम महाराज बीज सोहळ्यानिमित्त देहू तसेच आळंदीत देखील भाविकांची संत तुकाराम महाराज मंदिरात श्रींच्या दर्शनास हरिनाम गजरात भाविकांनी गर्दी केली आहे. देहूत बुधवारी दिनांक 27 मार्च रोजी लाखो भाविकांच्या उपस्थितीत संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन सोहळा साजरा होत आहे. देहूत इंद्रायणी नदीघाट परिसरासह श्री क्षेत्र देहूत विविध ठिकाणी बीज सोहळ्यानिमित्त हरिनाम गजरात धार्मिक कार्यक्रम परंपरेनं होत आहेत. कीर्तन, प्रवचन, गाथा भजन, गाथा पारायण आदी धार्मिक कार्यक्रमांसह अन्नदान मोठ्या प्रमाणात होत आहे. मंदिरात भाविकांनी रांगा लावून श्रींचं दर्शन घेतलं. ज्ञानोबा माऊली तुकाराम नाम जयघोष करत भाविकांनी दर्शन घेत जयघोष केला. इंद्रायणी नदी घाटावर संत तुकाराम महाराज मंदिर, गाथा मंदिर आणि श्री वैकुंठ गमन स्थान मंदिर येथे भाविकांची मोठी गर्दी झाली. भाविकांनी इंद्रायणी नदी घाटावर स्नानास गर्दी केली असून तीर्थक्षेत्री स्नान महात्म्य जोपासलं जात आहे. देहू नगर पंचायतीनं विविध सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या असून पिण्याचं पाणी, आरोग्य सेवा, स्वच्छता प्रभावीपणे उपलब्ध करून दिल्या आहेत. देहूत CCTV यंत्रणा तसेच पब्लिक ॲड्रेस सिस्टीम प्रभावीपणे विकसित केले असून भाविक नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली जाते. यासाठी देहू नगर पंचायत पदाधिकारी, प्रशासन, पोलीस प्रशासन आणि देहू देवस्थान यांनी सुसंवाद ठेवून नियोजन केलंय. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून भाविक आणि मंदिर परिसरात सुरक्षितता राहण्याच्या दृष्टीनं पोलीस तसेच पोलीस मित्र कार्यरत आहेत. घाटावर तसेच मंदिरात भाविकांनी रांगा लावून श्रींचं दर्शन घेतलं. देहू परिसरात महिला पुरुष भाविकांचे गर्दीनं रस्ते फुलले होते. मंदिरात प्रभावी दर्शन व्यवस्थेनं भाविकांचं सुलभ दर्शन झाल्यानं भाविकांनी समाधान व्यक्त केलं. इंद्रायणी नदी घाटावर देखील भाविकांनी गर्दी केली होती. मंदिर प्रदक्षिणा हरिनाम गजरात भाविकांनी केल्या. भाविक मिळेल त्या वाहनानं तसेच खाजगी वाहनाने ये जा करताना दिसत होते. पुणे महानगर परिवहन सेवेनं देखील भाविकांची व्यवस्था केली होती. यात राज्य परिवहन सेवेनं प्रवासी बससेवा उपलब्ध करून दिल्या होत्या. ध्वनिक्षेपकांवरून महिलांना चोरांपासून सावध राहण्याच्या सूचना देण्यात येत होत्या.
देहू, आळंदी, पंढरपूर देवदर्शन करून काही भाविक यात्रा करत असतात. यावर्षीही राज्यभरातून भाविकांनी गर्दी केली होती. भाविकांना कमी वेळेत सुरक्षित सुरळीत दर्शन व्यवस्था आणि भाविकांची सुरक्षा यावर विशेष लक्ष देण्यात आल्याचं कनिष्ठ अभियंता संघपाल गायकवाड यांनी सांगितलं. शांतता आणि प्रभावी पोलीस बंदोबस्त यासाठी पोलीस आयुक्तालयानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.